EPF निवृत्ती वेतनाबाबत सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे सरकारवर नाराजी, संतप्त पेन्शनधारक. 9,000 रुपये पेन्शन व त्यावर महागाई भत्ता द्या. सर्व EPF 95 पेन्शनरांना आरोग्य सुविधा मोफत द्या. EPF पेन्शनधारकांना अन्न सुरक्षा योजनेत सामील करा. सर्व ज्येष्ठांना रेल्वे व ST प्रवासात सवलत द्या. 186 सेक्टरमधील सर्व कर्मचाऱ्यांना EPF 95 मध्ये सामील करून घ्या, अशा मागण्यांसाठी आज बुधवार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान रायगड औद्योगिक पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशन, खोपोली, रायगड, महाराष्ट्र यांच्या वतीने शेकडो सभासदांच्या उपस्थितीत मानगाव येथे रॅली काढण्यात आली आहे. खरं तर संघटनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होतं, पण पोलीस उपअधीक्षक पोंदकुळे व पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या विनंतीचा मान ठेवून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता रास्ता रोको न करता मानगाव बाजारपेठेत रॅली काढण्यात आली. रास्ता रोको आंदोलन संघटनेच्या प्रलंबित मागण्याबाबत सतत आंदोलने, निवेदने, मोर्चे काढून तसेच लोकसभेत व राज्यसभेत अनेक खासदारांनी या प्रश्नांचा पाठपुरावा केला असला तरी देखील EPF 95च्या सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक कामगारांना न्याय दिला जात नसल्याचं संघटनेनं म्हटलंय. त्यामुळे कामगार संतप्त झालेत. संतप्त झालेल्या कामगारांनी नोकरीत असताना पेन्शनपोटी लाखो रुपये केंद्र सरकारकडे जमा केलेत. या पैशावर सरकारला जे व्याज मिळतं त्याच्या 35% पेन्शनरांना पेन्शनपोटी दिले जात असून ही पेन्शनरांची फसवणूक असल्याचं या संघटनेतील सभासदांचं म्हणणं आहे. यावेळी संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण आंबुर्ले यांनी भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून आमच्यावर अन्यायाला सुरुवात झाली असून सरकारवर नाराजी व्यक्त केली. पाहुयात काय बोललेत अध्यक्ष बाळकृष्ण आंबुर्ले.
आता All India Coordination Committee of EPS Pensioner Association ही आमची राष्ट्रीय संघटना आहे. त्याच्यानंतर All India Coordination Committee Maharashtra संघटना एक राज्य संघटना आहे आणि Raigad Pensioners and Welfare Association हे आमच्या रायगड जिल्ह्याची संघटना आहे. त्या रायगड जिल्ह्याच्या संघटनेचा अध्यक्ष हा नात्याने की मी एक काम करतो की एकूण देशामध्ये की 75 लाख हे आमचे EPS pensioner आहेत की आज गेल्या 12 वर्ष आम्ही सतत त्यांचे जे की प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी आम्ही केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही लढा देतो आहोत. पण केंद्र सरकार आजपर्यंत आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय द्यायला तयार नाही. आमच्या अडचणी, आमच्या मागण्या ह्या अतिशय रास्त असून माणुसकीला धरून आहेत, पण ती माणुसकी आजपर्यंत केंद्र सरकार आम्हाला दाखवत नाही. विशेष म्हणजे 1995 साली हा कायदा जेव्हा जन्माला आला त्यावेळी हा कायदा तसा जगावेगळा कायदा आहे की जगामध्ये असं कुठं नाही आहे किंवा तुम्हाला जर पेन्शन पाहिजे असेल तर तुम्ही नोकरीत असताना की पेन्शनच्या फंडामध्ये पैसे जमा करा आणि मग त्याच्यात तुम्हाला पेन्शन देऊ. पण हा जो 1995चा कायदा आहे त्याच्यामध्ये की की आम्ही लाखो रुपये हे आम्हाला पुढच्या आयुष्यात पेन्शन मिळेल म्हणून आम्ही सरकारकडे जमा केलेले आहेत.
दुर्दैव म्हणजे असं आहे की की आज की 75 लाख लोकांचे जेवढी रक्कम केंद्र सरकारकडे जी जमा आहे, त्या केंद्र सरकारला की त्या पैशाची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर जेवढं व्याज मिळतं त्या व्याजाच्या 25% रक्कमच की पेन्शनपोटी वाटली जाते आणि उरलेल्या 75%चा नक्की काय केला जातो हे सरकारने अजूनपर्यंत जाहीर केलेलं नाही. सरकारने ते जाहीर करणं हे आमची प्रमुख मागणी आहे की ज्या ज्या वेळेला EPS पेन्शनरांचा प्रश्न आला किंवा आमच्या जे काय पूर्वीच्या 1995च्या कायद्यामध्ये ज्या काय की पेन्शनच्या बाजूने ज्या काही योजना होत्या त्याच्यातला एक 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 आमच्या फायद्याचा कलम या मोदी सरकारने कमी करण्याचं काम केलं आणि शिवाय नवीन कायद्यामध्ये दुरुस्ती करून की आमची पेन्शन कशी कमी होईल त्याच्यासाठी त्यांनी तसे कायदे दुरुस्त केले. म्हणजे हे जे सरकार आहे हे सरकार की पेन्शन विरोधी सरकार म्हणून आम्ही या सरकारचा आजपर्यंत निषेध करत आलो आणि की आजही आम्ही करतो आहोत. की की आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे मागण्या केलेल्या आहेत की कमीत कमी आम्हाला जे मिनिमम पेन्शन आहे, आमचे पैसे किती आहेत तो प्रश्न आहे, मिनिमम पेन्शन कमीत कमी 9,000 रुपये तुम्ही द्या आणि केंद्र सरकारप्रमाणे महागाई भत्ता द्या आम्हाला. त्याच्यानंतर की की आमची जी पेन्शन आहे ही 9,000ची असल्यामुळं की अन्न सुरक्षा कायद्यामध्ये की ह्या पेन्शनरांना तुम्ही सामील करा की इतर नागरिकांना त्यांच्या उत्पन्नाच्या हिशोबाने हे करता, त्याप्रमाणे की जी लोकं पेन्शनचं उत्पन्न एकमेव उत्पन्न आहे आणि ते जर की अन्न सुरक्षा कायद्याला बसणारा असल्यामुळं त्यांना की अन्न सुरक्षा कायद्यामध्ये आणा हे करा. वेळोवेळी जे आमच्यावर अन्यायकारक जे काय कायदे लादले गेले, आमच्या फायद्याची कलमं काढून टाकली, ही कलमं पुन्हा प्रस्थापित करा की अशा प्रकारच्या ज्या आमच्या मागण्या आहेत, अन्य पण मागण्या अशा बऱ्याच आहेत की सरकारने आज आम्ही ज्या ज्यावेळी EPFच्या ऑफिसला आम्ही जेव्हा जातो त्या त्यावेळी प्रत्येक वेळेला की स्टाफ नाही, स्टाफ नाही म्हणून सांगितलं जातं. त्यावेळी आम्ही विशेष की मागणी करतो की पुरेशा स्टाफची नेमणूक करा की जेणेकरून आमच्या पेन्शनरांना की त्या त्या न्याय मिळेल, त्यांचं काम होईल की ह्या वयात की वाशी, मुंबईला, ठाण्याला जाणं की या की विकलांग झालेल्या ह्या पेन्शनरांना आता शक्य होत नाही वयानुसार. तर अशा की अनेक प्रकारच्या आमच्या मागण्यासाठी आम्ही लढतो आहोत, पण हे सरकार करायला तयार नाही. शेवटी नाईलाजाने टोकाची भूमिका म्हणून आता जे दिल्लीला आमचं जे अधिवेशन झालं, राष्ट्रीय अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये की येत्या 24 सालाच्या निवडणुकीमध्ये की केंद्र सरकारमध्ये ज्यांची रुलिंग पार्टी आहे भारतीय जनता पक्षाची, तर त्या पक्षाच्या उमेदवाराला, त्या पक्षाला मत द्यायचं नाही, अशा प्रकारचा राष्ट्रीय लेवलला ठराव झाला आहे आणि हा ठराव आम्ही केंद्र सरकारला सबमिट केलेला आहे.
तुमचा फक्त मोदी सरकारला विरोध आहे की 2014च्या आधी जे सरकार होते त्यांचा?
मोदी सरकार 14च्या अगोदर ह्या वेळेला एवढी परिस्थिती होती, नुकतीच नवीन स्कीम होती, त्याच्यामुळं निदान जी काही स्कीम केली त्याच्यामुळे त्यांनी बदल तरी केले नव्हते, आहे ती चालवली होती. पण की ह्या मोदी सरकारने आल्यानंतर की ह्या कायद्याची मोडतोड करायचं काम केलं की जेणेकरून त्याचा फायदा आमच्या पेन्शनरांना होणार नाही, की अशा प्रकारचे प्रयत्न केले त्यांनी. ह्याच्यामुळं की हा जो पेन्शनर आहे हा ह्या सरकारवर अतिशय संतप्त आहे. आज जे रस्त्यावर जे उतरत आहेत आज की आज ऑल ओव्हर देशामध्ये की अशा प्रकारचे आंदोलनं संपूर्ण भारतामध्ये चालू आहेत. काही ठिकाणी रेल्वे रोको आहेत, काही ठिकाणी रस्ता रोको आहेत, काही ठिकाणी रॅल्या काढल्या जात आहेत. हा देशभरातला ऑल ओव्हर इंडियाच्या माध्यमातून की हा आम्ही कार्यक्रम राबवतो आहोत म्हणून.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.